भेंडी म्हटलं की लहान मोठे सगळ्यांनाच ती खूप आवडते आणि तिचे प्रकारसुद्धा किती असतात. खूप वेगवेगळ्या पद्धतीने भेंडी केली जाते. गावागावानुसार प्रत्येक भाजीचं काही ना काही वैशिष्ट्य असतं किंवा ती कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्यामध्ये काहीतरी वेगळ्या गोष्टी ॲड केलेल्या असतात. तर अशीच आज वेगळ्या पद्धतीने थोडी माझ्या पद्धतीने अशी मी भेंडी दाखवणार आहे. ही बहुतेक लेडीज करतसुद्धा असतील किंवा बहुतेक लेडीजला ही भेंडी माहीतसुद्धा नसेल, कारण की भेंडीचे खूप प्रकार आहेत. भरून म्हणा किंवा उभे काप करून, गोल कट करून, पातळ भेंडीसुद्धा खूप छान लागते. तर आज एक त्यातलाच एक प्रकार मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जो tiffin साठी अगदी झटपट होतो. तर चला, इथे कढई गरम करून घेतली आहे, त्यामध्ये तेल घालायचे आणि मग मोहरी घालायची. मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी तडतडल्याशिवाय पुढचे जिन्नस कधीच घालायचे नाहीत, नाहीतर मग ती टसटस लागते खाताना. त्यानंतर मग जिरं घालायचं, जिरंसुद्धा छान फुलून द्यायचं. त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये लसूण पाकळ्या घालायच्या. पण हां, लसूण पाकळ्या ठेचूनच घालायच्या, कारण की चिरून घातल्यामुळे म्हणावा असा त्याचा फ्लेवर उतरत नाही. जर तुम्ही ठेचून घातलात तर खूप छान असा फ्लेवर आपल्या भाजीमध्ये उतरतो. कशाचीही भाजी असू द्या, अगदी पालेभाज्यांमध्ये सुद्धा लसूण ठेचून घालत जा. त्यानंतर ना कढीपत्त्याची पानं घातली आहेत आणि तुम्ही नोटीस केलं असेल तर कढीपत्त्याची पानं मी तोडून घातलेली आहेत. कढीपत्त्याची पानं तोडून घातल्यामुळे काय होतं, खूप छान त्याचा फ्लेवर भाजीमध्ये उतरतो. कढीपत्त्याची पानं थोडी अशी क्रिस्पी झाली की त्यानंतर ना आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा एक कट करून घेतला आहे मी आणि तुम्ही पाहू शकता कांदा खूप बारीक नाही कट केला आहे मी. जसं आपण नॉर्मली इतर भाज्यांना बारीक कट करतो तसा कट करायचा नाही. आपले जे मक्याचे दाणे असतात ना, अगदी त्या साईजमध्ये कांदा कांदा कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि तो छान असा गोल्डन होऊन द्यायचा आहे. त्यानंतर ना आपल्याला एक टोमॅटो घालायचा आहे. तो सुद्धा खूप जास्त बारीक कट करायचा नाही आहे, थोडासा मोठा मोठाच ठेवायचा. बहुतेक भाज्या अशा असतात की ज्यामध्ये कांदा टोमॅटो थोडासा मोठा चिरला की छान वाटतो खायलासुद्धा आणि दिसायलासुद्धा. तर त्यानंतर ना हिंग घालून एक अर्धा मिनटं परतवून घेते. तोपर्यंत तुम्ही पटकन एक लाईक करून घ्या, कारण की नंतर ना तुम्ही लोकं लाईक करायचं विसरून जाता. व्ह्यूज खूप छान येतात पण लाईक आणि कमेंट्स येत नाहीत. तर प्लीज काही वाटलं तर लाईक आणि कमेंट करत जा. इथे मी हळद घातली आहे, लाल तिखट घातलं आहे, बेडगी मिरची पावडर घातली आहे आणि त्यानंतर मी पावभाजी मसाला घालते आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पनीर मसालासुद्धा घालू शकता किंवा मॅगी मसालासुद्धा घालू शकता. ज्या मसाल्याची टेस्ट तुम्हाला आवडते सुक्या भाज्यांमध्ये तर तो मसाला तुम्ही घालू शकता. त्यानंतर मीठ घालायचे आणि हे सगळे कोरडे मसाले एक अर्धा मिनटं फक्त परतवून घ्यायचेत. काळजी घ्यायची, गॅस बारीक हवा आहे, जास्त मोठा ठेवायचा नाही, नाहीतर मग आपले मसाले करपून जातील. त्यानंतर ना मग इथे गोल कट करून घेतलेली भेंडी घालते मी. आणि हां, आता म्हणाल की समजलंय नक्की कशी भेंडी करताय, तर व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका, पुढे सुद्धा काही टिप्स आहेत, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज मी जोपर्यंत भेंडी हलवून घेते तोपर्यंत एक लाईक तर तुम्ही करूच शकता माझ्यासाठी. तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते मला कमेंट करून नक्की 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 सांगा, कारण की मलाही कळू द्या, छोटी यूट्यूबर असले तरी नक्की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचताय आणि तुम्ही कुठून कुठून माझे व्हिडिओ पाहताय.
तर चला आता भेंडी छान मिक्स करून घेतल्यानंतरनं दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा, पाणी वगैरे ठेवायचं नाही झाकणावरती आणि भेंडीतसुद्धा अजिबात पाणी घालायचं नाही कधीच. त्यानंतर चेक करायचं भेंडी शिजली आहे का, तर भेंडी अजून थोडीशी कच्ची आहे. दोन मिनटं आपण झाकण ठेवून तिला शिजवून घेतली. भेंडी शिजायला फार वेळ लागत नाही. भेंडी कवळी असली तर खूप लवकर शिजते आणि जर थोडी जाड असेल तर थोडा वेळ लागतो शिजायला. तर इथे मी आता एक दोन मिनटं अशीच तिला छान परतवून घेणार आहे. बारीक गॅसवरच झाकण न ठेवता भेंडी पुढची आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे ती चिकट होत नाही. आणि जर तुम्हाला तशी करायची नसेल तर मग त्यामध्ये चिंच घालायची, परत झाकण ठेवलं तरी मग चालते. चिंच घातल्यामुळे ती चिंच खूप छान लागते भेंडीतली आणि अजिबात तार वगैरे सुटत नाही. तुम्ही इथे सुद्धा पाहू शकता चिंच न घालता सुद्धा किती छान मोकळी फडफडीत अशी भेंडी झालेली आहे आपली. भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची हिरवीगार आणि आपली भेंडी तयार आहे. tiffin Sathi अगदी उत्तम पर्याय आहे. आजची रेसिपी कशी वाटली, साधी सिंपल, ती मला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर प्लीज जाता जाता एक सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप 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 जास्त मोलाचं असतं. तर प्लीज जाता जाता नक्की एक सबस्क्राईब करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. बाय.